नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मुगाची डाळीपासून खस्ता कचोरी आणि याला मिनी कचोरी पण बोलू शकता, कारण या लहान कचोरी आहेत. आपण मोठ्या कचोऱ्या पण बनवू शकतो आणि लहान पण बनवू शकतो. तर मी लहान कचोरी बनवली आहे आणि खूप छान कचोरी बनवली आहे आणि तुम्ही या कचोरीपासून बघू शकता असं चाट पण बनवून खाऊ शकता. तर माझी ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि एक सबस्क्राईब जरूर करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे काय करायचं आहे ना, इथे मी एक वाटी मुगाची डाळ साफ करून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून तीन घंटे भिजत ठेवली होती आणि त्यानंतर अशी थोडी शिजून घ्यायची आहे. जास्त नाही शिजून घ्यायची आपल्याला, थोडीशी शिजवायची. बघू शकता ही अशी शिजून घ्यायची आहे. आणि आता ह्या डाळीला आपल्याला करायचं आहे सुक्खं. तर चाळणी घेऊन डाळीला छान असं पाणी निथळून घ्यायचं त्याचं. आणि याच्यासाठी आता कचोरीसाठी आपण पीठ मळून घेणार आहोत. मी इथे दोन कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे आणि थोडंसं ओवा कुस्करून टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ आता याच्यात टाकून घ्यायचं आहे. याला छान मिक्स करून तीन चम्मच तूप. आता तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता. आणि हे तूप टाकल्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून चोळून घ्यायचं आहे पिठाला. त्याच्याने काय होईल ना, कचोरीला खूप छान टेस्ट येईल आणि खस्ता पण बनेल कचोरी. तर असं कुस चोळून चोळून हे तूप आहे ना मिक्स करून घ्यायचं या पिठाला, मैद्याला. तर छान असं मिक्स करायचं आहे आणि खूप छान कचोरी बनते. आता काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे छान घट्टसर गोळा. छान मऊसूत घट्टसर गोळा मळायचा आहे, त्याने कचोरी छान येईल. आता मी थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घेत आहे. आता बघू शकताय किती छान नरम झाले, तरी याला छान असं हाताने असं करून दाबून दाबून ना छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या असं तसं छान मळल्यानंतर कचोरी छान लागते. आता याला ठेवायचं आहे जोपर्यंत आपण त्या मुगाची डाळ आपण उकडून घेतली ना त्याचा मसाला करेपर्यंत आता याला आपण रेस्टला ठेवून द्यायचं पिठाला. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं आहे, अर्धा चम्मच हिंग टाकायचा आहे. आणि इथे मी एक चम्मच धने, एक चम्मच बडीशेप आणि अर्धा चम्मच काळी मिरी वाटून घेतलं आहे थोडं आबडधोबड. आणि याला या तेलामध्ये मिक्स कराय म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे या मसाल्याला. याने टेस्ट खूप छान येणार आहे कचोरीला आणि असं वाटणारच नाही की तुम्ही घरी कचोरी बनवली आहे, बाहेरचीच टेस्ट येणार आहे. आता इथे मी अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकले आणि ही मुगाची डाळ शिजून घेतलेली. बघू शकता मी छान निथळून घेतला, त्याच्यात अजिबात पाणी नव्हतं राहिलेलं. आता असं मिक्स थोडं करायचं आहे आणि याला मॅशरने ना मॅश करायचं आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही ग्लासानेही करू शकता. तर मी ते ग्लासच घेतला आहे आणि ग्लासाने असं मॅश करून घेत आहे. बघू शकता हे असं जास्त नाही करायचं आहे, पण थोडं थोडं करून घ्यायचं आहे.
आता याला मॅश केल्यानंतर परत याला छान असं तेलात म्हणजे या कढईमध्ये मिक्स करून गरम करून घ्यायचं या मिश्रणाला. याच्यातलं पाणी सर्व आटलं पाहिजे, पाणी अजिबात न नाही राहिलं पाहिजे, तर सुकंपट झालं पाहिजे हे मिश्रण. तर बघू शकता मी परत याला प फ्राय करून घेत आहे. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला, मी हे ना चणे असतात ना, तर चण्याचे छिलटे काढून ते वाटून घेतले. हे दोन चम्मच असेल तर तुम्हाला जर हे नसेल टाकायचं तर तुम्ही दोन चम्मच बेसनही टाकू शकता भाजून. तर हे टाकून घ्यायचं. याला तुम्ही या पावडरला तुम्ही सत्तू पण बोलू शकता, सत्तूचं पावडर असतं ना ते. आता इथे मी टाकला आहे अर्धा चम्मच गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता परत याला मिक्स करून घ्यायचं. बघू शकता सुकं झालेलं आहे, हे किती छान दिसत आहे, हे बघा छान दिसत आहे. त्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर नॉन नॉनस्टिक कढई असणार ना तर तुम्ही त्यात करा, मग खाली लागणार नाही. आता ही अशी कढई घेतल्यामुळे थोडंसं खाली लागतं. कमी गॅसवरच, कमी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची करताना. याच्यात आता थोडीशी मी साखर टाकून घेतली आहे. बघू शकता किती सुकं झालेलं आहे हे बघा. आता हे झालेलं आहे मिश्रण मी एका ताटात काढून घेतलं आहे बघा. आता याचे असं थोडे थोडे गोळे करून घ्यायचे, मग आपल्याला त्या कचोरी बनवताना ना थोडंसं सोपं काम होईल कचोरी भरताना, म्हणून थोडंसं गोळे करून घेऊ शकता किंवा तुम्ही असं डायरेक्ट चम्मचने पण भरू शकता कचोरीमध्ये. तर मी थोडेसे गोळे करणार आहे आणि बाकीचे नंतर करणार आहे. आता हे बघा, हे असं मी करून घेतले एवढे गोळे आणि एवढे नंतर तळता तळता कर करून घ्यायचे. तर इथे पीठ पण झालेलं आहे. आता पिठाला बघू शकता छान मुरू मुरलेलं आहे पीठ. तर इथे कचोरी करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही याच्यापासून ना या हे सारण बनवलं ना मी त्याच्यापासून पासून तुम्ही पराठे पण बनवू शकता. पराठ्यामध्ये ते सारण भरायचं आहे चपातीच्या पिठामध्ये, जे आपण चपातीला पीठ मळतो त्यामध्ये, आणि पराठा बनवून घ्यायचा. खूप छान पराठा लागतो त्या सारणापासून. आणि हे सारण तुम्ही आठ पंधरा दिवस पण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा असं बनवून खाऊ शकता. तर काय करायचं आहे ना, इथे मी छोटा गोळा घेतला आहे जे पीठ मळून ठेवलं त्याचा, आणि त्याच्यामध्ये हे सारण भरलं आहे. आणि हे सारण भरताना ना या पिठाचा गोळ्याचं तोंड छान दाबून घ्यायचं आहे, नाहीतर नाही दाबलं ना जे चांगलं तर तेलात जाऊन कचोरी फुटू शकते, म्हणून छान दाबून घ्यायचं आहे. आता इथे मी असं सर्व कचोऱ्या करून घेत आहे, बघू शकता. आणि पीठ छान मुरल्यामुळं लगेच असं बघा लगेच या पिठाची पारी पण रेडी होते. तर याच्यामध्ये असं मी सारण भरलं आहे, परत बघा असं कसं तोंड दाबून घ्यायचं आहे, त्याचं छान दाबायचं आहे, एका जागेवर जमा करून तिथेच असं हे करून तिथेच दाबून घ्यायचं आहे. त्याने याच्याने काय होईल ना, कचोरी फुटणार नाही. आता तुम्ही याला जास्त चपटही करू शकता, पण मी जास्त चपटं नाही करत आहे, मी असंच करत आहे. मला छोट्या कचोऱ्या बनवायच्या आहेत. तुम्हाला जर मोठ्या कचोऱ्या बनवायच्या असेल तर तुम्ही हा पिठाचा गोळा आहे ना तो थोडा थोडासा मोठा घ्यायचा आणि मोठी कचोरी बनवायची, आणि जे सारण आहे ना ते पण थोडं जास्त घ्यायचं आहे. तर मी अशा सर्व आता कचोऱ्या इथे बनवून घेत आहे.
नक्कीच या प्रकारे एकदा करून बघा. कचोऱ्याचे खूप सारे प्रकार आहेत, वाटाणा कचोरी, कांदा कचोरी, मूगडाळ कचोरी, असे खूप सारे प्रकार बनतात. खूप साऱ्या याच्यापासून कचोऱ्या बनतात, पण मी पण मी मूग डाळीची कचोरी बनवत आहे. तर या ट्रिकने तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान लागते. आता मी तेवढ्या कचोऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता याला आपण घेऊया तळून. आता मी गॅसवर ना तेल ठेवलं आहे गरम व्हायला आणि ग छान कडकडीत तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि अशा कचोऱ्या सोडायच्यात. आणि तेलात कचोऱ्या सोडताना ना एकदम ध्यान ठेवायचं आहे की हाता हाताला ते हातावर तेल उडू नये. आता बघू शकता मी इथं टाकले तेलात, आता छान अशा तळून रेडी होत आहे. छान खुसखुशीत तळणार आहे ते आणि एकदम खस्ता कचोरी होणार आहे. आणि नक्की बाहेर मार्केट भेटतात, मार्केटमध्ये भेटतात ना तशाच कचोऱ्या होणार आहेत, तशीच टेस्ट तशाच सगळ्या तशाच. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आता घरी करून बघा. आता तुम्हाला जर कचोरी खायचं मन झालं तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच घरी करा. बाहेरचं न खाण्यापेक्षा घरीच बनवून खावा. तर सगळं घरातील सर्वांना खूप आवडतं. तर बघू शकता आता मी कचोऱ्या झालेल्या आहेत आणि काढून घेतल्या आहेत. तर अशा मी तर सर्व कचोऱ्या करून घेतल्या आहेत. ह्या बघा किती छान झाल्या आहेत, हे बघा. आता तुम्ही या कचोऱ्यांना गव्हाच्या पिठापासून पण बनवू शकता आणि मैद्याच्या पिठापासून पण. मी ही मैद्याची कचोरी बनवली आहे, तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता. बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवले किती छान दिसत आहे आणि चवीलाही तेवढी सुंदर झालेली आहे. आता याच्यापासून मी बनवत आहे कचोरी चाट. तर मी अशा एक दोन कचोऱ्या अशा तोडून घेतल्यात प्लेटमध्ये. तुम्ही दोन ऐवजी जास्तही घेऊ शकता, किती पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावर थोडासा कांदा टाकायचा आहे, थोडंसं टमाटर, ही हिरवी चटणी आणि दही, ही चिंचेची चटणी टाकली आहे थोडीशी. या चटण्या माझ्याकडं आधीच होत्या केलेल्या मी. तर आता इथं दही टाकायचं आहे थोडंसं आणि थोडीशी शेव टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर. तर बघू शकता हा चाट, कचोरी चाट पण खूप छान लागतो. तर माझी रेसिपी आता बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.